नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज मी तुम्हाला करणी आणि बाहेरची बाधा, भूत पिशाच लागण हे खरे असते का याबद्दल आज आपण माहिती पाहणार आहोत. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ अंधश्रद्धा पसरवण्यासाठी केलेला नसून अनेक लोक याच्या आहारी जाऊन आपली आर्थिक स्थिती बिघडवून घेतात, त्याचप्रमाणे शारीरिक मानसिक स्थिती देखील बिघडलेली असते. या गोष्टीतून बाहेर काढण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. आपल्या स्वामी महाराजांना देखील या अंधश्रद्धा आवडत नव्हत्या, कधीच असल्या या गोष्टीवर स्वामी महाराज विश्वास ठेवत नव्हते. आणि मैत्रिणींनो, आत्ताच्या युगात विचार केला तर खरंच या गोष्टी करणी वगैरे या गोष्टी खऱ्या असतात काय आणि या गोष्टी कुठं याचं निवारण केलं जातं? तर मैत्रिणींनो, या गोष्टीसाठी आपल्याला कुठेही बाहेर साधूबुवा भोंदूबुवांकडे न जाता किंवा अंधश्रद्धांवर विश्वास न ठेवता आपणच आपल्या घरात या गोष्टींचे निवारण करू शकतो आणि यातून आपण बाहेर पडू शकतो. खरं बघितलं तर आत्ताच्या सध्याच्या युगात मानसिक ताणतणाव, दडपण, जॉब यामुळे अनेक प्रकारचे मानसिक आजार देखील आपल्याला पाहायला मिळतात. आजच्या धावपळीच्या जीवनात प्रत्येक व्यक्तीला एकाच वेळी अनेक कामे, त्याचप्रमाणे अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. त्यामुळे मानसिक ताणतणाव वाढतो आणि डिप्रेशन येते आणि त्यामुळे घरातील वातावरण देखील बिघडते आणि आपल्याला वाटतं की आपल्यावर किंवा आपल्या घरावर बाहेरची बाधा झालेली आहे. अनेक गावात काही लोक या गोष्टींचे निवारण करत असतात, काही करणी बाधांचे निरसन करत असतात. पण मैत्रिणींनो, काही गोष्टी अशा कारणीभूत ठरत असतात की आपण त्यासाठी भोंदू बाबांकडे जातो व आपला पैसा देखील खर्च करतो आणि आपलं मानसिक खर्चीकरण देखील होतं आणि त्यातनं काहीच साध्य होत नाही. मैत्रिणींनो, या सर्व अंधश्रद्धा आहेत. श्रद्धा आणि अंधश्रद्धा आपल्याला ओळखता आल्या पाहिजेत. आपल्या जगात चांगली माणसे आहेत, देव आहेत, त्याचप्रमाणे दोन्ही बाजूने विचार करता निगेटिव्ह माणसे देखील आहेत आणि वाईट माणसे देखील आहेत. त्यामुळे या गोष्टी नाहीच असं म्हणता येत नाहीत. पण या गोष्टींचे निवारण करण्यासाठी अतिशय सखोल अभ्यास लागतो आणि त्या व्यक्तीचे मन देखील निर्मळ निर्मळ लागते. अगदी 10 लाख लोकांपैकी एखादा व्यक्ती या गोष्टी सक्सेस करू शकतो. पण कसं असते, आपण ज्या गोष्टीचा अतिशय विचार करतो ना त्याच गोष्टी आपल्या मनावर परिणाम करत असतात. त्यामागचे कारण आपण शोधून काढले पाहिजे. आपण जास्त विचार केला किंवा त्या करणी बाधा या गोष्टींचा जास्त बाऊ केला तर आपल्या मनातून त्या गोष्टी जातच नाहीत आणि उलट त्या गोष्टीचा आपल्याला जास्तीत जास्त त्रास होतो. मग आता राहतंय काय की आपण यातनं मार्ग कसा काढायचा? आपण भोंदूबाबांकडे न जाता, पैसा न खर्चता आपण यातनं बाहेर पडू शकतो. एखादीच व्यक्ती हे काम करू शकते, अगदीच कोणीच करू शकत नाही असं नाही, पण प्रत्येकाला ते जमेलच असं नाही. त्यासाठी आपणच आपल्या धर्मात आपल्याला एवढ्या युक्त्या दिल्या आहेत की त्या युक्त्या वापरूनच आपण यातून मार्ग काढू शकतो आणि यातून बाहेर पडू शकतो. तर मैत्रिणींनो, यातील सर्वात महत्त्वाचा आणि अतिशय योग्य मार्ग म्हणजे आपण अशी वेळ आल्यानंतर गाणगापूरला जाऊ शकतो. तेथील आपण दत्त महाराजांची दोन्ही वेळेसची आरती आणि भिक्षेची वेळ याचा लाभ घेऊ शकतो. नक्कीच आपण दत्त महाराजांच्या आरतीला राहिल्यानंतर आपल्याला या गोष्टी निघून जातात. baherchi badha, मन घाबरत असेल, दडपण येत असेल, धडधड होत असेल तर तुम्ही गाणगापूरला नक्की जा. तुम्हाला नक्की फरक पडेल, अगदी 100% फरक पडेल. तुम्ही गाणगापूरला गेल्यानंतर ना तेथील संगमावर तुम्ही आंघोळ करायची आणि तेथे गुरुचरित्र पारायण करायचं. संगमावर दत्त महाराजांचा वास आहे, त्यामुळे तेथे गेल्यानंतर या गोष्टी नक्कीच कमी होतात. त्याचप्रमाणे स्वामी महाराजांची सेवा करायची. गुरुचरित्र, जी व्यक्ती गुरुचरित्र पारायण करते, नवनाथ पारायण करते, अशा व्यक्तींना या गोष्टींची अजिबात भीती नसते आणि भीती बाळगायची गरज देखील नसते. आपण फक्त आपल्या स्वामी महाराजांवर, दत्त महाराजांवर अगदी मनापासून विश्वास ठेवायचा आहे, त्यांची सेवा करायची आहे. तरी देखील या गोष्टीचा त्रास जर आपल्याला जाणवत असेल तर आपण आपल्या दत्त महाराजांची सेवा अगदी मनापासून करायची आहे. आणि त्याचप्रमाणे ज्या व्यक्तीला त्रास होत आहे त्या व्यक्तीला रामरक्षेचं पाणी द्यायचं आहे. विनामूल्य हा उपाय आपण आपल्या घरात करू शकतो, तर इतर भोंदूबुवांकडे जाण्याची गरजच काय? तर आपण हे काही उपाय करू शकतो, कोणताही खर्च करावा लागणार नाही. यासाठी आपण या बाधा नष्ट करण्यासाठी रामरक्षा स्तोत्र वाचायचं, कालभैरवाष्टक वाचायचं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे औदुंबर प्रदक्षिणा करायची. तेथे दत्त महाराजांचा वास असतो. आपण औदुंबरला प्रदक्षिणा घातल्यानंतर त्या ठिकाणी प्रत्यक्ष दत्त महाराजांचा वास असतो, दत्त महाराजांचे अस्तित्व तिथे असते. आपण औदुंबरला प्रदक्षिणा घातल्या की आपले सर्व हे करणी बाधा नष्ट होतात. त्याचप्रमाणे आपण दत्त महाराजांच्या दर्शनासाठी जेव्हा जाऊ तेव्हा आपण औदुंबराला दूध अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे स्वामीचरित्र वाचायचं, रामरक्षा स्तोत्र वाचायचं, गुरुचरित्र पारायण करायचं, नवनाथ पारायण करायचं. सगळ्यात महत्त्वाचं हनुमान चालिसा वाचायची. आपल्या समस्यांचे उत्तर आपल्याकडेच आहे, ते फक्त शोधायचं आहे आणि त्याचा अवलंब करायचा आहे. इतर कोणत्याही गोष्टीसाठी आपण बळी पडायचं नाही. आपणच आपल्या धर्माचे पालन करायचं सोडलं तर आपण मग इतर धर्मात जाऊन आपण आपल्या बाधा कधीच नष्ट करू शकणार नाही.
मैत्रिणींनो, अनेक लोकांना शारीरिक, मानसिक, आर्थिक अशा प्रकारचे अनेक प्रॉब्लेम आहेत. तर तुम्हाला हे जर प्रॉब्लेम दूर करायचे असतील तर तुम्ही शक्य असेल तर नक्कीच गाणगापूरला जा आणि तेथील संगमावर तुम्ही आंघोळ करून, स्नान करून तेथे तुम्ही गुरुचरित्र पारायण करा आणि दत्त महाराजांच्या आरतीचा 2 टाईम लाभ घ्या. नक्कीच तुम्हाला यातून मार्ग मिळेल. आणि साधी सरळ सेवा म्हणजे तुम्ही नामस्मरण करा. नामस्मरण करणाऱ्याच्या मागे या गोष्टी लागतच नाहीत. तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही. तुम्ही नामस्मरण कंटिन्यू करायचं आहे, सतत नामस्मरणात राहायचं. तुमच्या आजूबाजूला जी काही त्रास असेल तर त्या देखील अगदी सहजपणे नष्ट होतील. फक्त एवढंच करायचं की आपण जी काही सेवा करू ती अगदी आपल्या दत्त महाराजांवर विश्वास ठेवून आणि मनापासून या सेवा करायच्या आहेत. इतर भोंदूबाबांच्या गोष्टींना बळी अजिबात पडायचं नाही. ज्या घरात गुरुचरित्र पारायण होत असतं त्या घरात करणी, बाधा, पिशाच या गोष्टी स्पर्श देखील करत नाहीत. त्या व्यक्तींना अशा गोष्टींची भीती देखील राहत नाही. भूतपिशाचासाठी हनुमान चालीसा वाचा, सगळं निघून जाईल. जे काही कराल ते मनापासून करा, नामस्मरण करा. या गोष्टी नक्कीच तुमच्यापासून दूर होतील आणि नक्कीच तुम्हाला फरक दिसून येईल. तर मैत्रिणींनो, या गोष्टी करणी, बाधा, पिशाच यासाठी आपण भोंदूबाबांकडे जाऊन आपण पैसा खर्च करतो, आपला वेळही खर्च करतो. तर असं न करता या काही ज्या सोप्या साध्या गोष्टी आहेत त्याचा अवलंब करून तुम्ही याचा नायनाट करू शकता आणि या गोष्टींपासून दूर देखील राहू शकता. तर मैत्रिणींनो, ही माहिती तुम्ही गरजू व्यक्तींना नक्कीच शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.